तर बघा आता मस्त अशा लाल झालेल्या आहेत. नमस्कार, बघा आपल्याला कापण्या करायच्या आता, त्यासाठी हे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे मी आणि पीठ अगोदरच चाळून घेतलेलं आहे हे मी, त्याच्यामुळे आता याला चाळायची गरज नाही आहे. तर खूप खाऊ वाटल्या होत्या, आता बऱ्याच दिवस झाले केलेलं नाही कापण्या आणि पौष्टिक पण असतात. तर हे दोन वाटे मी पीठ घेतलेलं आहे बाजरीचं, तुम्ही म्हणजे कशाने मोजून घ्या, कप वाटी. दोन वाटे पीठ घेतलं आहे आणि आपल्याला अर्धी वाटी याच्यामध्ये गव्हाचं पीठ घालायचं आहे. हे बघा अर्धी अर्ध्या वाटीला थोडंसं मी जास्त टाकते गव्हाचं पीठ. हे बघा वाटी ही आहे, तुम्ही कशाने पण मोजून घ्या. आणि त्याच्यावर आपल्याला दोन चमचे डाळीचं पीठ घालायचं. हे बघा दोन तीन दोन तीन चमचे टाकलं तरी चालतंय. तर आता परत सांगते, बाजरीचं दोन वाट्या पीठ आणि गव्हाचं तुम्ही पाऊण वाटे टाकले तरी पण चालतंय, किंवा दोन वाट्याला एक वाटी जास्त होतं म्हणजे थोडंसं कमी करायचं. आणि तीन चमचे मी डाळीचं पीठ टाकलेलं आहे आणि किंचित आपण मीठ टाकणार आहोत याच्यामध्ये. गोड पदार्थाला जास्त मीठ नाही टाकत, पण थोडंसं आपल्याला चवीसाठी टाकायचं आहे. आणि इकडे बघा मी तीनशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. तीनशे म्हणजे गोड कसं करायचं, कमी गोड किंवा जास्त गोड, हे गूळ तुमच्या मनाने घ्या तुम्ही, पण मी तीनशे ग्रॅम घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक पाऊण ग्लास पाणी टाकलं आहे मी. आणि याचं फक्त आपल्याला आता गरम गॅसवर ठेवून पाणी करायचं आहे. आणि याच्यावर गॅस बारीक ठेवून आपल्याला फक्त या गुळाचं पाणी करून घ्यायचं आहे. म्हणजे याचा काही पाक वगैरे करायचा नाही, फक्त आपल्याला गुळाचं पाणी करायचं आहे. अगदी थोडंसं गरम करायचं याला, कारण की याचं लगेच पाणी होतं बघा. आता या कापण्या आहे ना करत असते नेहमी नेहमी, खायला खूप छान लागतात बघा या कापण्या केल्या तर, पण करायचा कंटाळा येतो. आता खूप दिवस झाले केल्याच नव्हते. हे बघा असं, कारण गॅस कमी ठेवायचा एकदम, आपल्याला जास्त मोठा नाही करायचा. आणि गूळ इगरून द्यायचा, कारण का गूळ लगेच इगरला जातो. मी खडे तसेच ठेवलेले आहेत आणि खायला खूप पौष्टिक असतात हे आम कापण्या. तर बघा आपला गूळ पूर्णपणे इगरलेला आहे आणि असं केलंय बघा, याला उकळी पण येऊन नाही दिलेली आपल्याला, फक्त आपण गरम केलेलं आहे याला. तर गॅस बंद करू आपण आता, गुळवणी करतो ना आपण त्या टाईपचं. तर याला असं आपल्याला असं करून घ्यायचं, पीठ आपल्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं असं. हे पीठ मी अगोदरच चाळून ठेवत असते सर्व दळून आणल्याबरोबरच, म्हणजे काय गडब गडबडीत आपलं चाळायचा लय ताण नाही पडत. हे बघा असं मिक्स करून घेतलेलं आहे.
याच्यामध्ये गुळवणीचं पाणी टाकणार आहोत याच्यामध्ये आता. असं थोडं थोडं करूनच टाकायचं आपल्याला, कारण की याचा आपल्याला घट्ट गोळा मळायचा एकदम. आणि हे आपल्याला असं कालवून घ्यायचं आता, कारण का गॅसवर गरम केलं होतं ना मी, त्याच्यामुळं गरम आहे. तुम्ही गॅसवर नाही गरम केलं ना आणि असं नुसतं गुळाचं पाणी जरी केलं ना थंड तरी पण चालतं याला. हे असं आपल्याला घट्ट गोळा मळायचा चांगला असं, हे असं कालवत राहायचं. आणि आपल्याला आता हे पाणी असं टाकून द्यायचं याच्यावर. कधी मधी खाऊ वाटलं तर असं करत जायचं, छान लागतं बघा हे खायला. आता याचा आपल्याला निब्बर गोळा मळून घ्यायचा एकदम. खायला खूप पौष्टिक असतं बरं का हे, नक्की करून खात जा. आपण काही पदार्थ रोज रोज नाही करत, कधी मध्ये असं ध्येन झाला तर आता आम्हाला अचानक पोरांना आठवण झाली, आई कापण्या कर, आई कापण्या कर, म्हणून आपण कापण्या करणार आता मस्त. आता गोळा करून घेऊ आपण याचा मस्त. हे बघा आपण आता पीठ मळून घेतलेलं आहे आणि बघू शकता हे बघा असं पातळ नाही, निब्बर गोळा केलेला आहे असं निब्बर एकदम. आता आपल्याला हे पोळपाटावर लाटून घ्यायचं आहे. हे पहा, तर बघा त्यासाठी मी ही खसखस घेतलेली आहे, दोन चमचे खसखस घेतलेली आहे. तर आपण आता लाटायला सुरुवात करू. तर बघा आपण आता हा उंडा घेतला आहे. आता या उंड्याला हे पहा असा उंडा घ्यायचा आणि हे लाटणं. आता एवढीपर्यंत झाले ना तर आपल्याला याच्यावर खसखस टाकून घ्यायची, हे अशी चौकडून खसखस टाकायची. हे पहा अशी, कारण का अगोदरच खसखस टाकायची, मग त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावर लाटणं फिरवायचं, नाही तर मग कढईमध्ये ती खसखस जास्त उतरल्या जाते. आणि आत्ता टाकली ना तर मग ते काय होतं, पॅक बसते. हे बघा असं फिरून घ्यायचं.
आता आपल्याला इकडून पण अशीच खसखस लावून घ्यायची. हे बघा अशी टाकून घ्यायची. हे अशी तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी तुमच्या अंदाजानुसार तुम्ही खसखस टाकू शकता. आणि असं अल्लाद लाटणं फिरायचं आपल्याला याच्यावर. तर बघा आपली आता लाटून झालेली आहे. आता याला आपल्याला कापून घ्यायचं. तर आपल्याला आता याला कापून घ्यायचं. बघा असं अशी कडेपासून सुरुवात करायची आपल्याला याला कापायला. आता लहान मोठ्या कशा करायच्या त्या तुमच्या याच्यानुसार तुम्ही करू शकता. खायला तर खूप पौष्टिक असतात. एकदा तळून जर ठेवलं ना तर तो महिनाभर तुम्ही डब्यात ठेवा, त्यांना काहीच होत नाही. आता यांना आपण परत असं कापून घ्यायचं. बघा अशा कापण्या करून घ्यायच्या आपल्याला सगळ्या. कापण्यांचा नाही आकार आला तुम्हाला तरी चालेल, त्याला काय आपल्याला कुठं दावायचं नाही आहे. तुम्हाला जशा येतील ना तशा तुम्ही कापू शकता. अशा पद्धतीने तुम्ही कापून घेऊ शकता. हे पहा अशा सगळ्या आपल्याला अशा करून घ्यायच्या. हे अशा इकडं एखाद्या कॉटनच्या फडक्यावर किंवा कागदावर तुम्ही अशा टाकून द्यायच्या. हे बघा खूप सुंदर झाल्या तर पाहू शकता. अशा पद्धतीनेच आपल्याला सर्व कापण्या करून घ्यायच्यात. हे बघा अशा पद्धतीने आपण आता सर्व कापण्या करून घेऊ. तर बघा आपण सर्व कापण्या करून घेतलेल्या आहेत. अशा जाडे बघा तुम्ही, जास्त जाड पण नाही पातळ पण नाही, मध्यम साईजच्या केल्या. इकडे बघा सर्व आपल्या करून झालेल्या आहेत. इकडे पण आपण ताटलीमध्ये टाकलेल्या आहे थोड्याफार. तर आपल्याला आता याला मस्त तळून घ्यायच्यात अशा छान. तर आपण आता गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि तेल टाकूया त्याच्यामध्ये.
तेल तापलंय का बघूया, त्याच्यासाठी अगोदर थोडंसं टाकून घ्यायचं आपल्याला. अजून नाही तापलं जास्त ना, आपल्याला तेल आहे ना कडक तापून घ्यायचं. तेल तापल्यावरच आपल्याला त्याच्यामध्ये कापण्या सोडायच्यात. तर बघा आपलं आता तेल चांगल्यापैकी तापलेलं आहे. तर आपल्याला आता ह्या हळूहळू कापण्या अशा सोडून द्यायच्या. अशा सोडून दिल्या ना त्या आपोआप सुट्ट्या होतात बघा. त्याच्यामध्ये टाकल्या ना नंतर सुट्ट्या होऊन जातात. असं टाकून द्यायच्या आपल्याला. जेवढ्या तुम्हाला तेलात बसतील तेवढ्या तुम्ही कापण्या टाकू शकता. अशा सुट्ट्या सुट्ट्या करून आणि एखादी अर्धी जरी चिकटलेली राहिली ना तरी ते तेलामध्ये मोकळी होऊन जाते. गॅस आपल्याला फुल ठेवायचा आहे, जास्त छोटा नाही ठेवायचा. आणि कापण्या टाकल्यानंतर आहे ना गॅस थोडासा कमी करायचा आपल्याला, म्हणजे कापण्या छान तळल्या जातात बघा. अशा अशा मस्त यांना हलवत राहायचं. टाकल्यानंतर गॅस कमी ठेवायचा. आता यांना आपल्याला असं सारखं हलवत जावं लागतं, म्हणजे चौकडून सारख्या तळल्या जातात त्या. आणि मस्त असं लाल करून घ्यायचं. आता याच्या कापण्या असं असं जास्त मऊ होतच नाही, थोडंसं कडकपणाच असतो याला. आता ज्याला दात असते ना चांगले त्यानेच खायचे असतात त्या कापण्या. नरम पण असतात पण जास्त नरम नाही होत, जरा थोड्याशा कडकच असतात बघा या बाजरीच्या पिठाच्या कापण्या. पण खायला एक नंबर लागतात बघा, मस्त एकदम छान. तर असे आपल्याला हलवतच राहायचं. तर बघा असा कलर किती छान आला याला, हे पाहू शकता तुम्ही. आता काढायच्या टायमाला आपल्याला गॅस एकदम कमी करायचा आणि नंतरच कापण्या काढून घ्यायच्या बघा असं मस्त. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला सर्व कापण्या करून घ्यायच्यात. आता आपण दुसऱ्या सोडू. आता टाकताना गॅस फुल ठेवायचा थोडासा, अशा टाकून द्यायच्या.
एक एक सुट्टी करून टाकायची पण काही गरज नाही आहे, तुम्ही जशा असतील तशा टाकू शकता. त्याच्यामध्ये गेल्या ना त्या सुट्ट्या होतात. तर अशा जेवढ्या बसतील तेवढ्या आपल्याला कापण्या टाकून घ्यायच्या त्याच्यामध्ये. आता गॅस आपल्याला फुल ठेवायचा आणि एकदम मस्त असं तळून घ्यायचं आपल्याला सगळ्या. हे बघा अशा छान आपल्याला अशा लाल काढून घ्यायच्या. आणि यांना तुम्ही आता डब्यात भरून ठेवल्या ना, महिनाभर जरी ठेवल्या ना घरामध्ये तरी यांना काय होत नाही. जेव्हा ध्यान येईन तेव्हा खायच्या. बघा हे बघा आता कलर यांचा चेंज झालेला आहे. तर बघा आता झाल्यात आपल्या, यांना आपल्याला काढून घ्यायचं. तर मी आता दुसऱ्या झाऱ्याने काढते, याने जरा वेळ लागतो. हे अशा काढून घ्यायचं आपल्याला याच्यामध्ये, म्हणजे तेल पण राहत नाही. तर आता आपल्याला अशा पद्धतीने सर्व कापण्या काढून घ्यायच्या. आता हे बघा आपण आता सर्व कापण्या काढून घेऊ. तर बघा आपण आता हा शेवटचा घाणा टाकलेला आहे, बाकीच्या आपल्या तळून झालेल्या आहेत. यांना टाकल्यावर मात्र असं हलवत राहायचं, म्हणजे चौकडून सारख्या तळल्या जातात त्या. तर बघा आता मस्त अशा लाल झालेल्या आहेत. हे पहा हे छान झालेल्या आहेत एकदम लाल. तर आपण आता गॅस बंद करू. गॅस बंद करायचा आणि मग आपल्याला काढायचा, कारण का आपल्या सर्व कापण्या करून झालेल्या आहेत. तर मी आता गॅस बंद केलाय आणि आपल्याला या कापण्या आता काढून घ्यायच्या. तर असं टाकून द्यायचं याच्यामध्ये, तेल पण राहत नाही. हे बघा असं.
तर बघा आता आपल्या सर्व कापण्या करून झालेल्या आहेत. आपल्या अशा कडक मडक कापण्या झालेल्या आहेत. सहसा या कापण्या कडकच होतात. तर तुम्हाला मी दाखवते, गरम आहे. तर बघा अशा मस्त खुसखुशीत झालेल्या आहेत आतून एकदम. आवडले असेल तर नक्की सांगा, एकदा करून पण बघा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.